वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती म्हणजे आपला बाप्पा. तो जेव्हा आकार घेत असतो ना, त्या दिवसापासून आपण आपल्या मनात तो कसा असेल हे ठरवून मोकळे झालेलो असतो. कोणत्याही कामाची सुरुवात बाप्पाच्या नामस्मरणानेच होत असते. माघ महिन्यात बाप्पा आपल्या भेटीसाठी या भूतलावर मातीतून आकार घेत एक जिवंत रूप साकार करत असतो. त्याला मग विविध नावं दिली जातात. त्यातच राजा या नावात रुबाब, सौंदर्य, माया सर्व काही लपलं आहे. त्याच्यासाठी कित्येक गाणी तयार होतात, जसे चिकमोत्याची माळ, गणपती राया गजानना. पण मात्र विसर्जनाच्या आरतीवेळी प्रत्येकाच्या अंगावरती शहारा आणि डोळ्यात टचकन पाणी मात्र नक्कीच येते, कारण निस्वार्थ मनाने बाप्पा एकच आहे जो सगळं न मागता देत असतो. गेली 18 वर्ष चारकोपचा राजा राजे शिवाजी मैदानात विराजमान होतो आणि 11 दिवसांनी विसर्जनाला जल्लोषात निघतो. पण ह्या वर्षी कोर्टाच्या आदेशामुळे विसर्जन करता आले नव्हते. पण अखेर 177 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर ते 2 ऑगस्ट 2025 रोजी थाटामाटात मिरवणूक, ढोल ताशा, स्वरांजली, बाप्पाला दहीहंडी पथकामार्फत दिलेली मानाची सलामी आणि मानाची आरती घेत विसर्जन झाले. त्यात अगदी लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत सर्वांचा उत्साह अगदी गगनाला टेकलेला होता. राजा आहे मग त्याची प्रजा तर असणारच ना. आणि तीच प्रजा डोळ्यात एक आनंद, भावूक झालेलं मन, रक्तात जल्लोष घेऊन तो क्षण पुढच्या वर्षीपर्यंत मनात ध्यानात साठवत होती. ते 177 दिवस प्रत्येकजण आस लावून होते, आज कोर्टाचा आदेश येईल आणि खंडित झालेले विसर्जन होईल. पण ते म्हणतात ना, ज्याला देव तारी त्याला कोण मारी. इथे तर स्वतः देवच होता. आणि हे इतकंच नव्हे, पण एक आनंद, जल्लोष या छोट्या छोट्या मुलांमध्ये देखील होता, जे इतकं सुंदर कृत्य सादर करत होते. शेवटी इतकंच म्हणू शकतो, निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.